महाराष्ट्रामध्ये दुःखद घटना घडल्यानंतर पुन्हा जिल्हा परिषदेची प्रचार जे आहे ते सुरू झालेली आहे. काय परिस्थिती आहे? तुम्ही सभा घेताय आणि दौरे करताय.
दुर्घटना अपघाताची घडल्यानंतर सर्वच पक्षाने आणि अर्थात काँग्रेसने पण प्रचार थांबवला होता. त्यांच्या रक्षा विसर्जनाचा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शो मस्ट गो ऑन या मूलतत्वाच्या अनुसार आज प्रचार सुरू झालेला आहे. महेश देशमुख यांच्या प्रचाराच्या निमित्तानं धीरजभाई यांच्या समवेत आज काँग्रेस पुन्हा एकदा प्रचाराला लागली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून 288 नगरपालिका नगरपंचायता त्यांच्या निवडणुका होत नाही तो लगोलग महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकांच्या निवडणुका आणि आता 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका संपन्न होत आहेत. मुळात काँग्रेस पक्ष या सर्व निवडणुकींना स्वतःची विचारधारा आणि 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगानं जे काँग्रेसचं जे योगदान आहे, घटना दुरुस्ती जी 73वी 74वी घटना दुरुस्ती झाली आणि त्यानुसार सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, हे काँग्रेसचं डोमेन आहे, काँग्रेसचा मॅन्डेट आहे आणि तोच लोकांपर्यंत आम्ही घेऊन जात आहोत. एकीकडे सत्ता विकेंद्रीकरणाच्या अनुषंगानं लोकशाहीचा जागर काँग्रेस पक्ष करते आहे, तर दुसरीकडे आमच्याजवळच सत्ता असली पाहिजे आणि सत्ता केंद्रितचा हट्ट हा सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून बघायला कुठेतरी मिळत आहे. भारतीय जनता पक्षाने या सगळ्या निवडणुका कशा कॅप्चर केल्या आपण बघतो आहोत. निवडणूक आयोग हा कठपुतली बनून सत्ताधारी भाजपला आणि त्यांच्या मित्रपक्षांना मदत करतोय, तर व्यवस्था जी आहे मग ते पोलीस अधीक्षक असतील, जिल्हा प्रशासन असेल, हे देखील सत्ताधाऱ्यांच्या दिमतीला कसं धावतंय दुर्दैवाने तेही चित्र आपण बघतोय. आणि यामध्ये कोणताही आरोप नाही. निवडणुकीच्या दरम्यान आचारसंहितेचं पायमल्ली कशी झाली आपण बघतोय. त्यानंतर अनपोज सदस्य झाले पाहिजे त्या अनुषंगानं सत्ताधारी कसे काय काय खेळ करतायत ते आपण बघतोय. मतदानाच्या दिवशी बोगस मतदान करून घेतलं जात आहे, गाड्याच्या गाड्या भरून मतदार येतात आहे, त्या मतदारांना ओळखपत्र मागत असताना ते पळतात आहे, पुढे बोगस मतदार पळतोय, मागून पोलीस पळतात आहेत, तेही चित्र आपण बघितलंय. पाकिट वाटल्या जातात घरोघरी, तेही आपण बघितलंय. आणि या सगळ्या निवडणुका ज्या आहेत या लोकशाही गुंडाळून ठेवण्याचा हा पहिला अध्याय की काय इथपर्यंत बोलण्यापर्यंत आता जनमत हे पुढे गेलेलं आहे. त्यांना जरूर काही जागा संख्येच्या अनुषंगानं जास्ती मिळाल्या असतील, मात्र ही निवडणूक लोकशाहीची पायमल्ली आहे आणि संविधान गुंडाळून ठेवण्याच्या अनुषंगानं पुढे जात आहे असं या निवडणुकीतलं एकंदरीत चित्र आहे.
नगरपालिका निवडणुकीचा आपण दाखवतो, तर मात्र नगरपालिका निवडणुकीत, महानगरपालिका निवडणुकीत MIM factor राज्यात उदयास आल्याचे जास्त प्रमाणात दिसतंय. त्याचा कुठेतरी काँग्रेसला फटका बसलाय का? काय कारण असून MIM factor हा वाढत चालला आहे?
MIM आणि भारतीय जनता पक्ष हे एका थालीचे चट्टेबट्टे आहेत. दोघांचा हा नुरी केसरी खेळण्याचा हा डाव आहे. आपण सांगता त्या अनुषंगानं बरोबर आहे की MIM एकीकडे जातीवाद वाढवत आहे तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष हा देखील जातीवाद वाढवत आहे. त्यामुळे पहिलं व्यवस्था निवडणूक आयोगापासून सगळी काबीज करणं, दुसरं जो आहे मोठ्या प्रमाणावर पैसा या निवडणुकीमध्ये ओतणं आणि तिसरा जो आहे हिंदू मुस्लिम अशा स्वरूपाचेच नव्हे तर मराठा OBC यासारखेही जे काही कारनामे आहेत ते हे दोन्ही मिळून करत आहेत. मुळात मूलभूत आपला प्रश्न हा MIMच्या अनुषंगाने आहे. तर MIM आणि भारतीय जनता पक्ष यांची जुनी दोस्ती आहे. जेव्हा 1942ला चलेजाव आंदोलनाच्या माध्यमातून काँग्रेसचा नारा होता, इंग्रजांना बाहेर काढलं जात होतं, तर दुसरीकडे हिंदू महासभा म्हणजे तेव्हाची भारतीय जनता पक्ष हा कुठेतरी इंग्रजांच्या सोबत नवे नव्हे तर जिन्नांच्या पक्षाच्या सोबत हात मिळवणी करून हा इंग्रजांना मदत करत होता आणि काँग्रेसला विरोध करत होता. एवढंच नव्हे तर जिन्नांच्या पक्षाचा मुख्यमंत्री बंगालमध्ये होता, तर श्यामाप्रसाद मुखर्जी आजच्या भाजपाचा हा उपमुख्यमंत्री ते होता. त्यामुळे त्यांचं दोघांचं जे अलायन्स आहे हे जुनं अलायन्स आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं नुरा कुस्ती खेळून ते अलायन्स पुनर्जीवित करण्याचं काम हे ओवेसी आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रात करत आहेत.
24ची विधानसभा असेल, आता झालेली तुर्तास नगरपालिका असेल, या निवडणुकामध्ये काँग्रेसचं बळ कुठेतरी जिल्ह्यात कमी पडत आहे. आता तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये आहात, काय कानमंत्र देता तुम्ही पुढील रणनीतीसाठी?
99 नंतरच्या निवडणुका ज्या आहेत त्या सर्वसाधारण सर्वच निवडणुका या अलायन्समध्ये झाल्या आहेत आणि अलायन्स हे एक राजकीय अपरिहार्यताही आहे, मग ती केंद्रात असेल महाराष्ट्रात असेल, आणि त्या अनुषंगानं काँग्रेस कुठेतरी दोन पावलं मागे गेल्याचं जे चित्र आहे ती वस्तुस्थिती आहे. मात्र अलायन्समुळे भाजपला थांबवायचं काम आम्हाला करायचं आहे का अलायन्सला बाजूला ठेवून स्वतःचा पक्ष आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे, असा एक सर्वसाधारणपणे प्रश्न हा काँग्रेसच्या पुढे असताना आम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याच्या अनुषंगानं अधिकार दिले होते. स्वबळावर मोठ्या प्रमाणावर काँग्रेस ही 99 नंतर यावेळेस लढल्याचं तिन्ही निवडणुकीतलं एकंदरीत चित्र आहे. ज्या ठिकाणी आघाडी शक्य आहे तिथे आघाडी केली, मात्र आघाडी शिवाय आम्ही लढलोय, आघाडी करूनही आम्ही लढलोय. आणि मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये 41 ठिकाणी अशा विपरीत परिस्थितीमध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून आले, 106 आमचे नगरसेवक नगरपालिकेत निवडून आले. महानगरपालिकेमध्ये 600 नगरसेवक जे आहेत हे काँग्रेसचे निवडून आले, 3 ठिकाणी महापौर काँग्रेसचे बसतील लातूरसह, हे एकंदरीत चित्र आहे. त्यामुळे ही लढाई जी आहे ही संख्यांचं बळ नाही तर विचारांचा एक मेळ लावून पुढे घेऊन जाण्याच्या अनुषंगाने आम्ही पुढे जात आहोत. संघटनेचा वैचारिक विस्तार हा करण्याची एक संधी म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला आम्ही बघत आहोत.
आपणच सुरुवातीलाच बोलताना एक आरोप केलेला आहे की महापालिका निवडणूक असेल किंवा नगरपालिका निवडणूक असेल, निवडणूक आयोगाला हाताशी धरून या निवडणुका मॅनेज केल्या, असा आपला प्रत्यक्ष असा आरोप होता. जिल्हा परिषदेच्या 12 निवडणुका आहेत, तसा आपल्याला काही संशय येतोय किंवा तसा काही त्या अनुषंगाने आरोप आहे?
नाही, ती जी आहे पद्धत, जी मोटस ऑपरेंडी सेम आहे, जे नगरपालिकेत केलं तेच महानगरपालिकेत केलं. पूर्वी अनपोज नगरसेवक निवडून आला, जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती निवडून आला तर तो एक सन्मान समजला जायचा आणि सर्वमान्य अशा स्वरूपाचा तो उमेदवार आहे आणि सर्व पक्षांनी त्यांना मान्यता दिली असं त्याचा एकंदरीत प्रारूप होतं. पण निवडून आलेला अनपोज जो होता तो अनपोज आलेला व्यक्ती हा विरोधकांचे देखील आभार मानायचा. मात्र या निवडणुकीमध्ये जे बुलडोझर चालतंय, जे गुंडागर्दीचंही आहे, जे पैसा फेक तमाशा देख या प्रवृत्तीचं देखील आहे, ते नाट्य आपल्याला बघायला मिळतंय. मला एक बाब प्रकर्षाने धाराशिव जिल्ह्यात आल्यावर ती नमूद करायची वाटते की धाराशिव सारख्या एका जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी पण आहे, पैशाचा देखील जो आहे तोही खेळ आहे, मात्र ड्रग्सचं एक हब हे तुळजापूर आणि धाराशिव होत आहे याबद्दलही जो आहे खंत खेद व्यक्त करायची वाटते. आणि जे थेट जे ड्रग्सच्या धंद्यातले जे लोक आहेत त्यांना भारतीय जनता पक्ष तिकीट देत आहे, पुढे करत आहे, ही कुठे हा सगळा खेळ कुठे चाललाय? आणि जे धाराशिवचं जे कनेक्शन आहे ड्रग्सचं, त्यामध्ये मला आपलं लक्ष पुन्हा सातारा जिल्ह्यामध्ये जे उपमुख्यमंत्री आहे, पहिलेचे जे मुख्यमंत्री होते, यांचा जो शिंदे परिवारातला त्यांचा जो एक नगरसेवक आहे, त्यांच्या परिवारातला जो आहे, त्यांच्या शेतामध्ये ती ड्रग्सची फॅक्टरी सापडते. तिथे 43 लोक पकडल्या जातात. त्या 43 पैकी 3 लोकांवरच कारवाई होते, 40 बांगलादेशींना सोडून दिला जातं आणि यांच्यावर कोणतीही कारवाई करू नका, यांना सोडून द्या हे सांगण्याकरता दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आणि खासदार ते फोन करतात, दबाव आणतात. तर दुसरी फॅक्टरी लगोलग ही सातारामध्ये सापडते. एकंदरीत कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, हा देखील प्रश्न उपस्थित होत असताना भारतीय जनता पक्षांनी खोक्या, आका, कोयता गँग यासारखे जे शब्द महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आणून ठेवले आहेत हे देखील अत्यंत चिंतनीय आहे. त्यामुळे संख्या कमी जास्ती हा विषय राजकीय शक्तीचा जरूर होऊ शकतो, मात्र लोकशाहीच्या अनुषंगानं आणि समाज भान आता जागृत करण्याच्या अनुषंगानं जरूर आम्ही जागर करत आहोत.
आणि त्यांच्या अपघातावरून विविध प्रश्न उपस्थित केले जात आहेत किंवा त्यांची ती हत्या असल्याचंही किंवा घडून आणल्याचंही बोललं जाते. काँग्रेस विजय वडेट्टीवारांनी सुद्धा काही तसंच भूमिका घेतलेली. आपली काँग्रेस पक्षाची किंवा आपली भूमिका त्या संदर्भातली काय आहे?
सखोल चौकशीची आमची भूमिका आहे, कारण सखोल चौकशी याकरता की जे एकंदरीत चर्चेचं संशयाचं जे धुकं दाटलंय त्या धुक्यातून एक लोकनेता जेव्हा जातो तेव्हा त्याची उत्तरं मिळाली पाहिजे. अजितदादांचं जाणं हे महाराष्ट्राच्या एकंदरीत सार्वजनिक जीवनाला, राजकीय जीवनाच्या मनाला चटका लावून जाणार आहे. लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं जाणं, लोकनेते गोपीनाथ मुंडेजींचं जाणं आणि आता अजित पवारांचं जाणं, हे सर्व जे आहे या सर्वांच्यामध्ये जेव्हा एखादा लोकनेता जातो तेव्हा सर्व प्रश्नांची उत्तरे जनतेला मिळाली पाहिजे. राजकारण हा राजकारणाच्या ठिकाणी आहे, राजकारण हा वेगळा विषय आहे. मात्र सुरुवातीला पहिली जी बातमी आली ती व्हिजिबिलिटी नव्हती असल्याच्या अनुषंगाने आली आणि तिथून कुठेतरी या संदर्भामध्ये एक वेगवेगळी चर्चा सुरू झाली. मात्र आपण बघितलं असेल की एका ग्रामपंचायतच्या CCTV तो 2 ते 1 किलोमीटर, 2-3 किलोमीटर दूर होता, त्यातले चित्र आले, स्पष्ट स्वरूपामध्ये कोणती माहिती समोरही येत नव्हती. आणि या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी आता चौकशी करण्याचं सांगितलंय, त्याला केंद्रीय मंत्र्यांनी कुठेतरी तातडीने करू असं म्हटलंय. त्यामुळे तो ब्लॅक बॉक्स असेल आणि एकंदरीत असेल, या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि या संदर्भामध्ये जो काही आहे संशय हा दूर झाला पाहिजे आणि या सगळ्यांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची जी मत आहे, तपास आहे हा झाला पाहिजे.
भाजप नेहमी आरोप राहिलेला आहे. नेमकं आता आपण जे उमेदवार दिलेले आहेत निवडणुकीमध्ये, हे कुठल्या अनुषंगाने दिलेत आणि त्यांची ही काय म्हणजे कुठल्या थोडक्यात पात्रतेने दिलेली आहे?
भारतीय जनता पक्षावर आम्ही आरोप करतोय तर ती सातत्याने नाही, हा जुम्मा जुम्मा 8 दिवस भारतीय जनता पक्ष आता विजयी होत असण्याच्या अनुषंगाने आहे. आम्ही स्टेट पार्लमेंटरी बोर्डांनी जे जिल्ह्याला जे अधिकार दिले होते आणि स्थानिक पातळीवरच मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पक्षाचे निर्णय ही झालेली आहेत. त्यांचं संघटनात्मक जे योगदान आहे ते गृहीत धरलेलं आहे, वैचारिक जी कटिबद्धता आहे ती देखील तपासून घेतल्या गेलेली आहे. कुठे महाराष्ट्राच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर काम करणारे जर कार्यकर्ते असतील आणि स्थानिक पातळीवर ज्यांना जर निवडणूक लढायची असेल तर अशांना देखील संधी देण्याची एक भूमिका काँग्रेस पक्षाने स्वीकारली.
त्याच्यात उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार करावा अशी बातमी आहे. काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतला घटक पक्ष म्हणून एक पक्ष आपला सत्तेत सहभागी किंवा या एकत्रीकरणावर आपली भूमिका काय आहे?
या संदर्भामध्ये हा वारंवार प्रश्न आम्हाला विचारला जात असताना जी जुनी आमची भूमिका होती तीच भूमिकेवर आम्ही ठाम स्वरूपात कायम आहोत. महाविकास आघाडी च्या संदर्भामध्ये ही देखील आमची भूमिका ही मनसे ला सोबत घेणार का इथपासून आम्ही गेल्या 4 महिन्यापासून जे उत्तर देतोय तेच उत्तर आमचं या संदर्भात आहे. काँग्रेसनी या निवडणुकांमध्ये स्वबळावर पुढे जाण्याच्या अनुषंगानं देखील प्रोत्साहित केलं होतं आणि याच्या संदर्भातला निर्णय स्थानिक पातळीवर झाला पाहिजे होता हे सांगितलं होतं. महाविकास आघाडीला सोबत घेत असाल तर हरकत नाही असं देखील सांगितलं होतं. समविचारी ना सोबत घेत असाल तरी हरकत नाही हे देखील आम्ही सांगितलं होतं. आणि या समविचारींच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाने नवीन मित्र जे आहेत हे मागच्या काळामध्ये जोडले होते. वंचित बहुजन आघाडी हे आमचा नवीन एक मित्र पक्ष आहे, ज्यांच्यासोबत आम्ही नगरपालिकेच्याही निवडणुका लढलो, महानगरपालिकेच्याही निवडणुका लढलो आणि आता जिल्हा परिषदांच्याही निवडणुका लढत आहोत. जानकर साहेबांचा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या सोबतही आमची आघाडी आहे, तोही आमचा एक मित्र पक्ष आहे. प्रकाश अण्णा शेंडगेंच्या जो बहुजन मंच जो आहे त्यासोबतही आम्ही नवीन मित्र पक्ष म्हणून आम्ही त्यांना जोडलेलं आहे. आणि हे करत असताना थेट सत्तेमध्ये जे सहभागी आहे यांच्यासोबत आम्ही जाणार नाही, MIM सोबत आम्ही जाणार नाही, ही काँग्रेस पक्षाची असणारी भूमिका होती आणि आहे.
नाही, म्हणजे तुम्ही पर्याय शोधताय. जर उद्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट जरी सत्तेत गेला तरी तुम्ही त्याला महाविकास आघाडीचे सगळे इतर पर्याय शोधताय.
मी आपलं लक्ष पुण्याच्या संदर्भातला आमचा जो निर्णय त्याकडे लक्ष वेधू इच्छितो की पुण्यामध्ये दोन्ही जे पक्ष आहेत त्यांनी एकत्रित निवडणूक लढण्याचं जेव्हा ठरवलं तेव्हा आम्ही सविनय त्यांच्यासोबत आम्ही आघाडी करणार नाही ही भूमिका आमची तिथे होती. आम्ही उबाठाच्या सोबत तिथे लढलो, मात्र आम्ही राष्ट्रवादीच्या सोबत, दोन्ही राष्ट्रवादीच्या सोबत ते एकत्र असल्यामुळे तिथे गेलो नव्हतो. मात्र अहिल्यानगरमध्ये तुतारी जी आहे, शरद पवार साहेबांचा जो राष्ट्रवादी जो आहे यांनी ठामपणे महाविकास आघाडीसोबत येण्याची भूमिका घेतली. लंकेजींनी, खासदार साहेब महोदयांनी सांगितलं की आम्ही घड्याळाच्याही सोबत तिथे जाणार नाही, आम्ही इतरही पक्षासोबत जाणार नाही. तेव्हा आम्ही लंके साहेबांच्या सोबत अहिल्यानगरमध्ये आम्ही सोबत होतो.
सर, शेवटचा प्रश्न, आता तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये आहात आणि आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद निवडणुकीवर काँग्रेसची काय परिस्थिती आहे, काय विश्वास व्यक्त कराल तुम्ही?
राज्यात कसं यश राहील काँग्रेसला जिल्हा परिषद निवडणुकीत?
राज्यामध्ये संख्येच्या दृष्टिकोनातून आम्ही कुठे कमी अधिक असू, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने मिळवलेलं जे यश आहे याला चमत्कारिक स्वरूपाचं एक अनपेक्षित अशा स्वरूपाचं राजकीय पटलावरच्या जे चाणाक्ष आहेत आणि पत्रकार बांधवांनी आमचा यशाला हे मोठं यश असं अधोरेखित केलं होतं. महानगरपालिकेमध्ये देखील आमच्या विजयाची जी आहे ती चर्चा होती. त्यामुळे किसी के जीत से हमारी हार की चर्चा ज्यादा थी, तो हारने के बाद भी चर्चा होती उसको बाजीगर कहते हैं असंही कोणी म्हटलं, टायगर अभी जिंदा है अशा स्वरूपाचेही विश्लेषण आम्हाला लावले. एकंदरीत काय तर काँग्रेस हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा विरोधी पक्ष आहे आणि विरोधी पक्ष असल्याचं मॅन्डेट हे काँग्रेस पक्षाला मिळालं होतं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाशी दोन हात करण्याची क्षमता कोणात जर आहे तर ती काँग्रेसमध्ये आहे. ह्या काँग्रेसचा जो मॅन्डेट आहे तोच मॅन्डेट हा जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये कायम राहील आणि सविनय आम्ही हा मॅन्डेट स्वीकारलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आम्ही लढत राहू.